श्री स्वामी समर्थ. श्री शिवलीलामृत ह्या ग्रंथाच्या बेचाळीस ओव्याचे नित्यपठण केल्याने आपल्याला धन, संपत्ती, ऐश्वर, सुख प्राप्त होते व आपल्यावरील संकटे टळतात. आपण जरी पूर्ण ग्रंथ नाही वाचला तरी किमान ह्या बेचाळीस ओव्याचे पठण रोज करावे. बेचाळीस ओव्या पुढील प्रमाणे. ओम नमोजी शिव प्रिमिता, आदि अनादि मायातीतता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हे रंबताता जगद्गुरु, ज्योतिर्मर्या स्वरूप पुराण पुरुषा, आनंदी सिद्धी आनंद विलास, मायाचक्रचालक अविनाशा, अनंतवेशा जगतपते, जय जय विरूपाक्ष पंचवदना, कर्मधाक्ष शुद्ध चेतना, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचक विश्वंभरा, जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे मुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बांधती कालयंत्री, संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिसे घडे शिवस्मरण, न कळिता परिस लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे, न कळत प्रशिता अमृत, अमर काया होत यथार्थ, औषध नेता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निज जनतारक आत्मारामा, चराचर फलंकित कल्यद्रुमा, नामा नामातीत, हिमाचल सूत मनरंजना, स्कंदजनका सफरिध्वज दहना, ब्रह्मानंद भाललोचना, भवभंजना महेश्वरा. हे शिव वामदेवा भल भाललोचना घोरा, तत्पुरुषा ईशान ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, धरंधरे मानसरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडशी निर्धारी, तव अपार गुणाशी परोपार सर्वदा वर्णिती अन्माय, न कळे तुझे अधि मध्यावसान, आपणाची सर्व करता कारण कोठे प्रकटसी याचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका, जाणूनी भक्ताचे मानस, तेथेची प्रकटसी जगन्निवास. सूर्यकाळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीशी, सदाशिव ही अक्षरेचारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो पम पावन संसारी होनी तारी इतरांते. बहुत शस्त्र वक्ते नर प्रायश्चित्ताचे करीती विचार, परी शिव नामैक पवित्र, सर्व प्रायश्चित्ताचे आगळे, नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचारत, त्याशी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापापद्रुमणी निकृतना, मदमत्सरकानन दहना, निरंजन भावहारका, हिमाद्रीजी माता गंगाधरा, सुहास्यवदना कर्पूर गौरा, पद्मनाभना मनरंजना त्रिनेत्रा त्रिदो त्रिदोषमुना त्रिभुवनेशा नीलग्रीवा भूषणा नंदिवना अर्धकमर्दना दस प्र प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा उर्विंधरेंद्र दिनीवरो त्रिपुरमदना कैलास विहार तुझ्या लीला चरित्र कोटी भानू तुझ्या अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतदिनाथा मूर्ता मूर्ता त्रिमूर्ते परमानंद परमपवित्रा परत्परा पंचदश नेत्रा पशुपते पय फेनगात्रा परमंगल परब्रह्मा. जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती आगाधनीती कथिलीस. जय जय भस्मोदत्त तीतांगा योग्य ध्येया भक्तिभवभंगा सकल आराध्य लिंगा ज्ञेयी व्यंगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिकाश्रम धिक ग्रह परिउत्तम आणि दानवधर्म धिक्कार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्याशी शिव शिवछंद निरंतर त्याही जिंकल कळीकाला. जयाची शिवनामी भक्ती तयाचे पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषय गुंते अहोरात तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. कामकाज विदारक पंचानन क्रोधजल प्रभंजना लोभांधकारचंड किरणा धर्मवर्धना दशभुजा मस्तर विपु विपिनकुशाना दभन भेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागवंद्य दीनोद्धरा रुं रुंडमलंकित शरीरा ब्रह्मानंद दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीला अमृत पठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनिकादिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्याशी नाही गणती त्रिजगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण त्याशी वंदती शुक्रदुहीन केवळ त्याचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्रह्मानंदी चार वर्ण ब्रह्मचार्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणावे अपवित्र. लेले नाना सर्व अलंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे ऐसे महात्म्य शंकराचे.
निगमागम वर्णिती. जो जगन्माता सदाशिव ज्यासी वंदिती कमलोद्भव. गजास्येंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. तो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदब्जा मिलिंद. शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख पंचदश नयन भार्गव वरद भक्ती जीवन. अघोर भस्मासुर मर्दन भेदानी भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिसी भाळे भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागुनी शरण रिगलो असो मी दीन. तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. बेचाळीस ओव्या इथे समाप्त. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या बेचाळीस ओव्या समग्र शिवलीलामृताचे होय सार. श्रोती निरंतरी परिसाव्या. सकळ शिवलीलामृताचे आणि ह्या बेचाळीस ओव्याचे श्रवण पठण केल्याचे फळ असे समान. जेवी इषुरस गाळुनी शर्करा काढे जी त्यातुनी. तेवीच हे शिवलीलेतून सार काढिले सज्जनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचेवेना सर्व ग्रंथ. कित्येक ते आळीस करीत ग्रंथ विस्तृत म्हणोनिया. हे जाणोनी अंतरात शंकराज्ञे नित्यपठणार्थ श्री शिवलीलेचा साराभूत. ऐशा ह्या ओव्या संपूर्ण वाचिता मनोभावे मनोरथ पूर्ण होतील भक्तजनांचे. जय जय रघुवीर समर्थ.